नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, घरगुती गॅस जो आपण वापरतो तो आता शासनाकडून स्वस्त करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर गॅसवर मिळणाऱ्या अनुदानासंदर्भात एक नवीन मंत्रिमंडळ निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. त्यानुसार आता थेट पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर नेमका हा मंत्रिमंडळ निर्णय काय आहे व गॅस किती रुपयाने स्वस्त झाला आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, शासनाने गॅस स्वस्त केलेला आहे आणि याबाबतचं जाहीर नोटिफिकेशनसुद्धा नरेंद्र मोदी यांच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून सुद्धा दिलेलं आहे. नरेंद्र मोदी यांच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवर लिहिण्यात आलं होतं की महिला दिन के अवसर पर आज हमने एलपीजी सिलेंडर की कीमतों में सौ रुपये की छूट का बड़ा फैसला किया है. इससे नारी शक्ति का जीवन आसान होने के साथ ही करोड़ों परिवारों का आर्थिक बोझ भी कम होगा. यह कदम पर्यावरण संरक्षण में भी मददगार बनेगा, जिससे पूरे परिवार का स्वास्थ्य भी बेहतर रहेगा. म्हणजेच महिला दिनाच्या या मुहूर्तावर शासनाने शंभर रुपये इतकं आपलं L P G gas cylinder स्वस्त करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर आता एल पी जी गॅस संदर्भात एक महत्त्वाचा मंत्रिमंडळ निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. हा मंत्रिमंडळ निर्णय नेमका काय आहे की पी एम उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तीनशे रुपये लक्षित अनुदान यापुढेही सुरू ठेवण्याची मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. दहा पॉईंट सत्तावीस कोटी पी एम उज्ज्वला योजना लाभार्थ्यांना थेट त्यांच्या खात्यात अनुदान मिळणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या दरम्यान प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी बारा रिफिलसाठी प्रति चौदा पॉईंट दोन किलो सिलेंडर मागे आणि पाच किलो पाच किलोच्या सिलेंडरसाठी प्रमाणानुसार प्रमाणबद्ध केलेले तीनशे रुपये लक्षित अनुदान चालू ठेवण्यास मंजुरी दिली आहे. एक मार्च दोन हजार चोवीसपर्यंत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या दहा पॉईंट सत्तावीस कोटीहून अधिक आहे. म्हणजेच बघा की शंभर रुपयाने गॅस स्वस्त केलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक सिलेंडरवर म्हणजे वर्षाला जे आपल्याला बारा सिलेंडर मिळतात त्या प्रत्येक सिलेंडरवर आता तीनशे रुपयांचं अनुदान चालू ठेवण्याची मंजुरीसुद्धा मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतलेला आहे. म्हणजे प्रत्येक गॅस घेतल्यानंतर थेट तीनशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. म्हणजे प्रत्येक गॅस मागे चारशे रुपयाची इनडायरेक्ट बचतसुद्धा आपल्या प्रत्येक ग्राहकांची होणार आहे.
तर अशा प्रकारचा हा मंत्रिमंडळ निर्णय होता. हा मंत्रिमंडळ निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.